देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब जे निर्णय घेतील ते शंभर टक्के आमच्या Jayant Patil साहेबांच्या बाजूनेच असेल आणि त्यांनाच मुख्यमंत्री करतील येणाऱ्या काळामध्ये, अशा आम्हा सर्व जिल्हावासियांना अपेक्षा आहे. आदरणीय Jayant Patil साहेब यांनी कधीही कोणत्याही पक्षाकडं अजिबात डुकून सुद्धा बघितलं नाही. त्याचं कारण एकच आहे, आमचा नेता जो आहे तो अतिशय निष्ठावंत आहे.
ती परिस्थिती आहे. आमच्या संपूर्ण तालुक्याला माहीत झाले की आमचे साहेब मुख्यमंत्री होते. माझं तर म्हणणं वैयक्तिक असं आहे की आमच्या तालुक्यातनं त्या फडणवीसला आणि अजित पवारला बळी पडून विरोधकांनी यावेळी उमेदवारी सुद्धा घेतली नाही पाहिजे. तालुक्याचा जर त्यांना स्वाभिमान अभिमान असेल तर जयंत पाटलांना बिनविरोधच निवडून दिलं पाहिजे आणि मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसवलं पाहिजे.
दीन दुबळ्या माणसांचा आतला आवाज Jayant Patil साहेब आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये islampur चा जो पॅटर्न आहे तो साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात शंभर टक्के राबणार.
या sangli जिल्ह्यातून वसंतदादा मुख्यमंत्री म्हणून दादांनी महाराष्ट्राचा कारभार केला. त्यानंतर आता संधी जयंतराव पाटील साहेबांना उद्याच्या निवडणुकीत आलेले आहे आणि साहेब आमचे मुख्यमंत्री होणार याबद्दल तीळ मात्र काय कुणाच्याही आमच्या तालुक्याच्या जिल्ह्याच्या मनात शंका नाही.
बँकेवर सुद्धा ईडीची धाड पडली, पण अगदी द- चार दिवस ईडीची लोक येत होती, त्यांना गुंजभरही तिथं काही चुकीचं सापडलं नाही. कारण Jayant Patil साहेब हे अतिशय पारदर्शक, अतिशय प्रामाणिकपणे काम करणारे नेते आहेत.
बरीच अर्धी चड्डी घालून बरीच माणसं येऊन गेली, पण इथं चालत नाही.
अच्छा, काय चालत नाही?
काय इथं तसलं काय इथं तसलं काय चालत नाही.
काय चालत नाही? नाही नाही नाही, ते अगोदर बोलला ते सांगा.
नाही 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 अर्धी चड्डी घालून लय सर्वे करायचं येऊन गेली ती.
हा बर, आर एस एस वाले
पण तुम्हाला हा ते तुम्ही ओळखा आता काय ती अजितदादाच वीस बावीस कारखाना आहे ती.
स्वतःचे प्रायव्हेट घेतलेले.
हा, पण जयंत पाटलांचं नाही.
अजित दादांचे किती आहेत?
वीस बावीस कारखाने आहेत, आम्हाला ऐक्यू माहिती आहे, जास्तच आहेत, पण म्हणजे ऐक्यू माहिती आहे पंचवीसच्या पुढे असतील, पण जयंत पाटलांचा एकही कारखाना स्वतः प्रायव्हेट नाही.
हा बर,
प्रत्येक कारखान्यात
नेत्यांच्या ह्या गडबडी, नेते गेले ती इकडे गेलं तिकडे गेलं, स्वार्थी झालं, खोकी घेतली, त्या सगळ्यांच्या गडबडीत जर महाराष्ट्र परत पूर्वपदावर आणायचा असेल तर फक्त जयंत पाटीलच मुख्यमंत्री व्हावं लागतील, नाहीतर पुन्हा महाराष्ट्र पूर्वपदावर येत नाही. एवढा आमचा करेक्ट विश्वास आहे की तुरुंगात बसण्याच्या ऐवजी भाजपमध्ये बसूया म्हणून पलीकडे गेलेला महाराष्ट्रात अतिशय गलिच्छ राजकारण करणारा दुबळा नेता ही मी अजितदादांच्या बद्दल म्हणेल. पवार साहेबांना अतिशय काळीमा देणारा तुम्ही.
अजितदादा एक असा आहे की Sharad Pawar साहेबांनी तुळस म्हणून ती रोप लावलं आणि ती कवच कुल्लीचं निघालं, कवच कुल्लीचं निघालं, आग अंगाची आग करणारं रोप निघालं, खास कुजलीचं निघालं.
कुठलं? अच्छा अच्छा, खास खुजली. खास. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे Islampur मतदारसंघामध्ये. Islampur म्हटलं की राजाराम बापू पाटील आणि Jayant Patil यांचं नाव समोर येतं. म्हणजे आम्ही मुंबईतले पत्रकार आहोत, आम्हाला दुसरं तरी कोणी इथं विरोधक असेल तरी आम्हाला माहीत नाही, परंतु Jayant Patil आणि राजाराम बापू पाटील त्यांचे वडील हे आपल्याला माहीत आहेत. तर त्यांची सध्या Jayant Patil हे महाराष्ट्रामध्ये फार सगळ्यांच्या त्यांच्याकडे नजरा लागलेल्या आहेत, कारण अ, अजितदादांनी बंड केलं, अजितदादांनी पक्ष फोडला, परंतु Jayant Patil काय त्यांच्यासोबत गेले नाहीत. अनेक रथी महारथी नेते गेले, परंतु Jayant Patil गेलेले नाहीत. मग अ, अशा परिस्थितीमध्ये अ, इथल्या लोकांना काय वाटतं, इथल्या मतदारांना काय वाटतं, त्यांच्या कार्यकर्त्यांना काय वाटतं, ह्या भावना जाणून घेण्यासाठी मी Islampur ला आलेलो आहे. तर अ, साहेब मला सांगा, तुमचे साहेब जर गेले असते तर मोठं खातं मिळालं असतं की हो, मग ते नुकसान झालं ना तुमच्या मतदारसंघाचं.
मला एकच सांगायचं आहे, स्वर्गीय राजाराम बापूंचं निधन झाल्यानंतर आमचे नेते आदरणीय Jayant Patil साहेब यांना खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं सहकार्य करण्याचं काम त्यावेळेच्या तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी केलं आणि ते त्यापासून आजपर्यंत आमचे नेते आदरणीय Jayant Patil साहेब यांनी कधीही कोणत्याही पक्षाकडं अजिबात डुकून सुद्धा बघितलं नाही. त्याचं कारण एकच आहे, आमचा नेता जो आहे तो अतिशय निष्ठावंत आहे. आता तुम्ही मला विचारलं की आता जर अजित पवारांच्या बरोबर Jayant Patil साहेब गेले असते तर पाच सहा महिन्याचं एखादं खातं मिळालं असतं, जलसंपदा पाच सात महिन्यासाठी खातं मिळालं असतं.
किती पाच सहा महिन्याचं आहे. बर
परंतु आमचा नेता हा अतिशय तुटपुंज्या पदांना हपपलेला नेता नाही.
बर
आमचा नेता मुख्यमंत्र्याच्या रेसमधला नेता आहे आणि आम्हा सर्वांना, आमच्या मतदारसंघाला, तालुक्याला, जिल्ह्याला असं वाटतंय की शंभर टक्के या वेळेला आदरणीय आमचे नेते शंभर टक्के मुख्यमंत्री होतील.
अच्छा.
तसं त्यांचं परिश्रम आहे. तालुक्याचा विकास करण्यामध्ये जेवढं राजा स्वर्गीय राजाराम बापूंनी प्रयत्न केले त्याच्या त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून अतिशय चांगल्या पद्धतीनं आज तुम्ही जिल्ह्यामध्ये जर फिरला, विरोधक कितीही बोलतील की विकास केला नाही, विकास केला नाही, पण विरोधकांच्या डोळ्यावरती काळा गॉगल बसवलेला आहे आणि त्या काळ्या गॉगलवर माझ्या माहितीप्रमाणे का नाही पुढं काहीतरी पडदा लावला आहे. विकास जर बघायचा असेल तर वाळवे तालुक्यात येऊन त्यांना बघा म्हणून सांगा. जिल्ह्यामध्ये पाणी द्यायचं काम असेल, टोटल लिफ्ट इरिगेशनच्या माध्यमातून पाणी द्यायचं काम असेल, तालुक्याची आमची भौगोलिक जर रचना बघितली तर उत्तरेला उत्तरेच्या बाजूने एक नदी आणि दक्षिणेच्या बाजूने एक नदी, परंतु मधला जो ड्राय एरिया होता त्या ड्राय एरियाला पाण्या पाण्यापासून वंचित होता. स्वर्गीय बापूंनी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली होती, पण आपले आमच्या नेत्यांनी ते पिण्याच्या पाण्यावर न थांबता शेतीच्या पाण्याला शेतीला पाणी दिल्याशिवाय आपल्या तालुक्याचा सर्वांगीण विकास होणार नाही, जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होणार नाही हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर अगदी पायी जाऊन प्रत्येक गावामध्ये जाऊन दौरा करून लिफ्ट इरिगेशनची उभारणी केली आणि त्यामधूनच आज ज्या गावामध्ये एक सायकल मोटरसायकल खरेदी सायकल खरेदी करायची ऐपत नव्हती, आज मोटरसायकलची सायकलपेक्षा जास्त संख्या झाल्या. मोठ्या चारचाकी वाहनांची संख्या म कितीतरी आहे, म्हणजे अगं मोजण्यात येणार नाही. अशी जी अतिशय चांगल्या पद्धतीची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक जी जी काय प्रगती झाली ती फक्त आमच्या नेत्यांच्यामुळे झाली. आणि तुम्ही आता म्हटला आमच्या नेत्यांना कोणत्याही आमिषाची किंवा कोणत्याही पदाची अपेक्षा नाही किंवा अभिलाषा नाही.
देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब जे निर्णय घेतील ते शंभर टक्के आमच्या Jayant Patil साहेबांच्या बाजूनेच असेल आणि त्यांनाच मुख्यमंत्री करतील येणाऱ्या काळामध्ये, अशा आम्हा सर्व जिल्हावासियांना अपेक्षा आहे.
अं, मला सांगा की अनेक नेते पळाले, ते ईडीच्या भीतीने पळाले. तुमच्या साहेबांनाही थोडीशी तशी भीती दाखवण्याचा प्रयत्न केला होता, त्या सचिन वाजे काहीतरी बोलला होता, तर अं, तुमचे साहेब घाबरत नाहीत का? म्हणजे का घाबरत नाहीत?
या वाळवा तालुक्याचा जर विचार केला तर गेली पस्तीस वर्षे झालं या वाळव्याची जनता आमचे नेते Jayant Patil साहेब यांना अतिशय मताधिक्यानं दरवेळेला निवडून देत आहे. साहेबांची सात टर्म झाली आहेत, येणारी टर्म ही आठवी टर्म आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात जर कोण कर्तृत्व नेतृत्व असेल तर ते आमचे Jayant Patil साहेब आहेत. हेच नाडी भाजपनं ओळखून Jayant Patil साहेबांना कसं रोखता येईल, त्यांच्यावर कशा चुकीच्या गोष्टी लादता येतील म्हणून अगदी बँकेवर सुद्धा ईडीची धाड पडली, पण अगदी द चार दिवस ईडीची लोक येत होती, त्यांना गुंजभरही तिथं काही चुकीचं सापडलं नाही. कारण Jayant Patil साहेब हे अतिशय पारदर्शक, अतिशय प्रामाणिकपणे काम करणारे नेते आहेत. जर वाळव्याच्या जनतेनं ठरवलं तर ह्याही वेळेला या वाळव्याची जनता किमान एक लाखापेक्षा जास्त मताधिक्यानं यावेळी साहेबांना निवडून देईल हे संपूर्ण भाजप सरकारला माहीत असल्यामुळं साहेबांच्यावर मुंबईमध्ये सुद्धा ईडीची कारवाई झाली तर आमच्या संपूर्ण जिल्ह्यातून जवळजवळ पंचवीस हजार लोक तिथं ईडीच्या समोर जाऊन धरणं धरून बसली आणि ईडीच्या लक्षात आलं की एवढ्या निष्कलंक चारित्र्यवान माणसाला आपण अडचणीत आणणं योग्य नाही. त्यामुळे भाजपचा दबाव असताना सुद्धा त्यानंतर कुठलीही ईडीची कारवाई साहेबांच्यावर झाली नाही आणि साहेब कुठल्याही गोष्टीला घाबरत नाही. त्याचं खरं कारण तर साहेब अतिशय स्पष्टपणे बोलणारे व्यक्तिमत्व असून कुठल्याही लोभाला न बळी पडता तालुक्याचा विकास करणे आणि जनतेत मिसळणे हे एकमेव कार्यक्रम साहेबांचा आहे. आणि त्याचमुळं येणाऱ्या चोवीसच्या या vidhansabha त Jayant Patil साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील हे आमच्या तालुक्याची तर अपेक्षा आहेच, पण अगदी Sharad Pawar साहेबांच्या मनातले मुख्यमंत्री जर कोण त्यांना विचारलं तर ते पवार साहेब सुद्धा सांगतील की येणाऱ्या काळात होणारे मुख्यमंत्री Jayant Patil साहेब.
अं, तुम्ही बोलणार? हां, तर मला सांगा की भाजपचं जे राजकारण आहे, नवीन राजकारण, आता तुम्ही हे जे बघताय हे सगळं काँग्रेस राष्ट्रवादीचं राजकारण, तुम्ही विकासाचं राजकारण सांगितलं, तर भाजपचं राजकारण जिथं जिथं असे नेते आहेत तिथं भाजप अशा नेत्यांना त्रास देतो, तर इथंही त्यांनी त्यांच्या राजकारणाचे काही वेगवेगळे पैलू दाखवले असतील ना?
या ठिकाणी बरीच अर्धी चड्डी घालून बरीच माणसं येऊन गेली, पण इथं चालत नाही.
अच्छा, काय चालत नाही?
काय इथं तसलं का इथं तसलं काय चालत नाही.
काय चालत नाही? नाही नाही नाही, ते अगोदर बोलला ते सांगितलं.
नाही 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 अर्धी चड्डी घालून लय सर्वे करायचं येऊन गेली ती, पण तुम्हाला हा ते तुम्ही ओळखा आता काय असेल.
हा बर, आर एस एस वाले. बर,
मी तुम्हाला काय सांगतोय का, बापूंच्या नंतर हा तालुका ओसाड पडला होता.
ज्या माणसानं वयाच्या एकविसाव्या वर्षी इंजिनियर असताना परदेशात असताना त्यांनी इकडं आले आणि पूर्ण पायपीट करून ह्या वाळवे तालुक्याची जमीन इंच न इंच जमीन पाण्याखाली आणली.
हम्म. बर बर
तेव्हा आमच्या सायकलनं आता फोर व्हीलर आले, त्या टू व्हीलर नाही, आम्ही फोर व्हीलरमध्ये फिरतोय.
बर बर हम्म.
ह्याचं तो ह्याचं काय आहे? इथं कारखाना आहे, सूतगिरण आहे, दूध संघ आहे, इथं काय पाहिजे तुम्हाला सांगा, सगळं आहे.
हम्म. हो, मोबाईल बंद करा. हम्म.
बरं आम्ही आम्ही काय आम-, आम्हानी सर्व्हिस पाहिजे असं बी नाही, आम्हानी एवढं साहेबांनी भरभरून दिलं या की आमचा युवक इथं समाधानी.
बरोबर.
त्याचबरोबर साहेबांचे एक तुम्हाला एकच चुणूक सांगतो, का आमचे Jayant Patil साहेब मुख्यमंत्री व्हावेत अशी आमची काय इच्छा आहे की ज्या वेळेला
हा हा हे हे मला पहिलं सांगा की ते मुख्यमंत्री का व्हावेत आणि महाराष्ट्राला काय फायदा होईल ते सांगा.
आणि एकच साहेबांची चुणूक सांगतो, सांगायला लागलं तर दिवस पुरणार नाही, पण एकच चुणूक एकच चुणूक का होवे, ज्या वेळेला कसाबला पकडला त्यावेळेला ठेवायची अडचण आली, त्यावेळेला सूत्र कोणी गृहमंत्री म्हणून जयंत पाटलांच्याकडे दिली.
हा, मुख्यमंत्री म्हणून सांगा. बर अच्छा बर
स्वतः इंजिनियर असल्यामुळे त्यांनी अंडरग्राऊंड त्यासनी ठेवायचं होतं, तर कसं ठेवायचं तसा प्लॅनिंग करून त्याला बा-, तसं त्यांनी बांधकाम केलं.
बर
जरी वरून जरी कोणी हल्ला केला तरी स्वतः त्यात जयंत पाटलांनी आपलं डोकं घालून त्याला सुरक्षित कसं ठेवायचं हे त्यावेळेला केलं, नाही तर हे सगळं पितळ उघडं पडलं नसतं, हे बरी पुढं काय झालं असतं हे त्याच्याकडं घेऊन त्यानंतर फाशी झाली की त्याला अतिरेकी त्याला उडवलं असता किंवा कुठे ठेवल्यानंतर बॉम्ब वगैरे उडवलं असतं.
अच्छा बर हो अच्छा हो बरोबर. हो
तर एकच बघा, इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये एवढं डोकं आहे, आमच्यासारख्या शेतीमध्ये तरी अगदी लावण केल्यापासून ऊसाची ते ऊस जास्तपर्यंत काळजी घेणार आमचा नेता आहे.
बर
दुसरी गोष्ट, महाराष्ट्रात एकही उदाहरण नाही की एका कारखान्याचे सहकारी क्षेत्रावर चार कारखाने आहेत, स्वतःचा नाही, जयंत पाटलांचं कारखाना नाही, आमचं कारखाना आहे, आम्ही सभासद आहे त्यांचं.
बर शेतकऱ्यांचे
हा ती काय जयंत पाटलांचं नाही, ती अजितदादाच वीस बावीस कारखाना आहे ती, हा पण जयंत पाटलांचं नाही, वीस बावीस कारखाने आहेत.
हा स्वतःचे प्रायव्हेट घेतलेले. अजित दादांचे किती आहेत?
आम्हाला ऐक्यू माहिती आहे, जास्तच आहेत, पण म्हणजे ऐक्यू माहिती आहे पंचवीसच्या पुढे असतील, पण जयंत पाटलांचा एकही कारखाना स्वतः प्रायव्हेट नाही.
हो हा हो बर
प्रत्येक कारखान्याचा मालक आम्ही सभासद आहे.
बर
तुम्ही कुठलाही कारखाना घ्या, आम्हा सभासदाला विचारल्याशिवाय Jayant Patil कारखाना घेत नाहीत आणि तो चालवत्यात सुद्धा एक नंबर चालवत्यात.
हो बर. शेतकऱ्यांना ऊसाचा दर असेल किंवा इतर फायदे काय काय देतात ते?
अतिशय सुंदर असा ऊसाचा दर देतात.
बर
आता बघा, इथेनॉल आणलं ह्या भाजपने, त्याच्यावर सुद्धा इथेनॉल साहेब ह्यांचा आहे म्हटल्यानंतर इथेनॉलवर बंधन आणली, तरी सुद्धा अतिशय चांगला आम्हाला दर दिला.
बर थांबा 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 तुम्हाला मिळतो.
त्यानंतर परत त्यानंतर तुम्हाला सांगतो, बरंचसंच बरंचसं साहेबांनी आरोग्याचे काही प्रश्न असतील तर आता वाळवे तालुक्यात बघा, या ठिकाणी गोर गरीब जनतेचा प्रथम उपचार इथं होतो आणि जर तुम्हाला जास्त काय असेल तर ते चॅरिटेबल नेतात.
हा येतो मी बर अच्छा
म्हणजे एवढं चांगलं आम्हाला गरिबांचं काम केलंय.
हा एक हा एक मिनिट, आरोग्याविषयी यांना बोलायचं.
आणि काय पाहिजे तुमचं?
बोला साहेब. हा
हो का, आरोग्याचं स्वर्गीय लोकनेते राजारामबापू पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त प्रतीकदादांनी ज्यावेळेला कारखान्याची सूत्र हातात घेतली आणि Jayant Patil साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जिल्ह्यामध्ये जवळजवळ पंचवीस एक हजार रुग्णांना मोफत सुविधा द्यायचं काम केलं. प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघ वाईज लाभार्थी शोधून एक शिबिर घेतलं आणि त्या शिबिरामधून जे जे काय सर्व रोग उपचार म्हणजे निदान आणि उपचार दोन्हीही केलं आणि त्यातून बरेचसेच अगदी त्या साहेबांनी त्यावेळेला आरोग्याचाच आता विषय आला म्हणून सांगितलं की साहेब फक्त कारखान्याच्या माध्यमातून नुसतं साखरेला उसाला दरच द्यायचं बघत नाहीत, तर गावातल्या पाणंद रस्ते असतील, आरोग्याच्या सुविधा असतील, आणखीन काय काय असेल तर ही अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्याचं काम Jayant Patil साहेबांच्या मार्गदर्शनात चालू आहे.
हा.
जवळजवळ पंचवीस एक हजार रुग्णांना आता मोफत उपचार केलेले आहेत. जवळजवळ नेत्रबिंदू जे आहे म्हणजे काचबिंदू नेत्रबिंदू जे आहे डोळ्यामधले ऑपरेशन जवळजवळ दहा हजाराच्या पुढं मोफत केलेत. त्यांना जवळजवळ सगळ्यांना मोफत चष्मे वाटप केलेत, औषध उपचार केले. दीर्घ जे काय आजार असणारे आहेत त्यांना पुढं आपल्या कारखान्याच्या मार्फत पुढं पाठवले आणि त्यांच्यावर मोफत उपचार केले. एवढं फक्त कारखान्याची साखर साखरेला दर आणि उसाला दर एवढंच न राहता तर Jayant Patil साहेबांच्या मार्गदर्शनात तालुक्यातील जिल्ह्यातील सर्व पक्षविरहित सर्वांना गोरगरिबांना न्याय द्यायचं काम केलं. आणि जयंत दारिद्र्य निर्मूलनच्या माध्यमातून सुद्धा अतिशय Jayant Patil साहेबांच्या मार्फत ज्या शासकीय योजना आहेत त्या योजनेचं प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघ अतिशय चांगल्या पद्धतीने काम चालू आहे.
तुम्ही काय सांगणार?
मी सांगणार, ईडी आणि सीबीआय साठी Jayant Patil घाबरणारा नेता नाही. सगळ्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे की स्वच्छ आणि पारदर्शक असणारे नेते म्हणजे Jayant Patil साहेब आहेत. दीन दलित दलित दीन दुबळ्या माणसांचा आतला आवाज Jayant Patil साहेब आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये islampur चा जो पॅटर्न आहे तो साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात शंभर टक्के राबणार. आणि ह्याची झलक आपल्याला लोकसभेला बघायला मिळाली की Jayant Patil साहेबांनी जो लोकसभेला घेतलेल्या सीटा शंभर टक्के निवडून आणल्या, तो जो करेक्ट कर हितली सीट पडली त्याचं कारण किरकोळ ती त्यांच्या मतदारसंघातून झालं.
हितले सेट पडले ना पण.
त्याला आमचं आम्ही जितकी ताकद लावायचं, सहा मतदारसंघ आहे तीपैकी दोनच आमचं sangli जिल्ह्यातला आहे, ते चार कोल्हापूर जिल्ह्यातला आहे ती. आणि तो लागलेला उमेदवार जो होता दुसरा, तो उमेदवार हा कोल्हापूर जिल्ह्यातला होता, त्यांचा चार तालुका आहे ते. आणि एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आठ दिवस मुक्कामी कोल्हापुरात होते, शंभर कोटीची उलाढाल केली, म्हणून आम्हाला हे अपयश आलं. आणि आम्ही इथं आता कुठलीही कसलीही उलाढाल झाली आणि काही झालं तरी Jayant Patil साहेबच हे ह्या वेळेला शंभर टक्के एक लाखाच्या पुढल्या मतांनी निवडून येणार. आणि महाराष्ट्राला जर तारायचं असेल, एवढ्या सगळ्या झालेल्या नेत्यांच्या ह्या गडबडी, नेते गेले ती इकडे गेलं तिकडे गेलं, स्वार्थी झालं, खोकी घेतली, त्या सगळ्यांच्या गडबडीत जर महाराष्ट्र परत पूर्वपदावर आणायचं असेल तर फक्त जयंत पाटीलच मुख्यमंत्री व्हावं लागतील, नाहीतर पुन्हा महाराष्ट्र पूर्वपदावर येत नाही. एवढा आमचा करेक्ट विश्वास आहे. आमचा करेक्ट विश्वास म्हणजे आमच्या भागातला सर्वसामान्य मतदार, सर्वसामान्य शेतकरी जसा
नाही नाही तुम्ही म्हणताय महाराष्ट्र पूर्व पदावर अं, येईल, मग ह्या एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा यांनी काय बिघडवलंय का?
हा यांनी यांनी महाराष्ट्राची वाट लावली स्वतःच्या स्वार्थासाठी.
कुणी कुणी?
अजितदादा असतील, एकनाथ शिंदे असेल किंवा देवेंद्र फडणवीस असेल, अजितदादांच्या बद्दल तर मी एकच सांगतो की तुरुंगात बसण्याच्या ऐवजी भाजपमध्ये बसूया म्हणून पलीकडे गेलेला महाराष्ट्रात अतिशय गलिच्छ राजकारण करणारा दुबळा नेता ही मी अजितदादांच्या बद्दल म्हणेन. पवार साहेबांना अतिशय काळीमा देणारा, तुम्ही पवारांच्या घरात जन्माला आला होता, तुम्ही पवारांना काळीमा द्यायला नाही पाहिजे होता, पवारांचं नाक उंच करायला पाहिजे होतं. भले एक वेळ तुरुंगात जायला लागला असतं तर तरी चालेल. Jayant Patil साहेब जसे ईडीला सामोरे गेले तसे चौकशीला सामोरे जा. तुम्ही जर स्वच्छ असता तर सापडला नसता, तुम्ही अस्वच्छ असाल तर जावा ना तुरुंगात. पण पक्षाची निष्ठा, माणसाचा मोठेपणा, पवार साहेब आज जगभरात गाजलेली व्यक्ती आणि त्या माणसाला तुम्ही काळीमा फसला. माझ्यासारखा माणूस म्हणेल छी तुमच्या जिंदगीवर, असलं राजकारण करायला नाही पाहिजे होतं. अजितदादांनी सर्वात मोठा कमीपणा पवार साहेबांना दिला. अशी माणसं घरात जन्माला एक वेळेला निपुत्री आणि निपुतन्या राहिलं असतं तरी चाललं असतं, पण असला जन्माला घालून किंवा असला पुतण्या जन्माला आला आणि आपल्याला कमीपणा झाला हे माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला वाटतंय. अजितदादांनी शंभर टक्के हा निर्णय घ्यायला नाही पाहिजे होता. देवेंद्र फडणवीस तर राजकारण करूच शकत नाहीत आणि मग आता रोज पोस्ट फिरत्या ती बदलापूरच्या मुलाला जर <clears throat> बदलापूरच्या मुलाला तुम्ही एन्काउंटर करताय तर आता काल परवा एक दुसरी घटना झाल्या, मग त्याला काही एन्काउंटर केलं नाही. त्या संस्थापकाला वाचवण्यासाठी बिचाऱ्यानं त्यानं चूक शंभर टक्के केल्या, बदलापूरच्या मान मुलानं शंभर टक्के त्या शिपायानं चूक केल्या, पण त्या संस्थापकाला वाचवायसाठी जर तुम्ही त्या बिचाऱ्याचा बळी देत असाल तर त्याच्या आत कोण आहे बाहेर कोण आहे ती शाळा सील करा ना. तुम्ही असं एन्काउंटर करून कशासाठी ह्या महाराष्ट्राला वेगळं वळण लावताय? म्हणजे मताच्या राजकारणासाठी काय पण करताय. आज महागाई कुठे गेली, लाडकी बहीण तुम्ही देतायसा आणि अडीच हजार रुपये तेलाचा दर करतायसा. कुठं कसं गोरगरिबानं जगायचं? गोरगरिबाचा प्रश्न त्याला गोरगरीब असावं लागतं आणि गोरगरिबीतनं वर गेलेल्या माणसाला समजतं. सगळे म्हणतात की एकनाथ शिंदे रिक्षा चालवून एवढा मोठा झाला, पण झाला ती त्या गोष्टीचं ते तिथंच विसरून गेले. त्यांना गोरगरिबाची अडचण माहीत नाही. आज महाराष्ट्रात माणसाला जर जगायचं म्हटलं तर महिन्याला जवळजवळ पंधरा वीस हजार रुपये लागतात आणि तुमच्या पंधराशे रुपये त्या माऊलीनं करायचं काय, हा प्रश्न आहे. तर माझं त्यांना पूर्णपणे असं आहे की तुम्ही सरेंडर झालात, जनता तुम्हाला स्वीकारणार नाही. तुम्ही काही द्या, तुम्हाला जनता स्वीकारणार नाही. यावेळी शंभर टक्के महायुतीच्या पारड्यात अपयश आहे. कुठलीही योजना द्या, त्यांना लक्षात आलंय जनतेच्या की ही योजना ही फक्त इलेक्शन पुढं आहे म्हणून आहे. आलो आपण तर चालवाय आली तर चालवायची, नाही आलो तर येणारी बघतीली चालवायची कशी ती, म्हणून प्रत्येक योजना ती आता घोषित करत आहेत. धन्यवाद.
मी एक शेवटचा आता प्रश्न विचारतो. तुम्ही सगळेजण स्वप्न बघताय की Jayant Patil साहेब मुख्यमंत्री होतील, तर यापूर्वी sangli जिल्ह्यातनं वसंतदादा पाटील मुख्यमंत्री झाले होते आणि ते सामान्य लोकांना साठी ते भरपूर काय करायचे.
तर त्यांच्या तोलामोलाचं कार्य Jayant Patil साहेब करू शकतील असं वाटतंय का? कोण बोलेल?
शंभर टक्के करणार, अगदी शंभर टक्के विश्वासच आहे आम्हाला. हे आत्ता जे हे जे वाळवई तालुक्यात अहो शंभर टक्के अगदी लहान, तुम्ही कुठल्याही जाती इथं पहिलं कुठलीही जात नाही आमच्यात.
काय विश्वास आहे?
जयंत पाटलाचं राजकारण जातीविरहित आहे, जात नाही, पात नाही, त्याला धर्म नाही. अगदी लहान मुलांच्या पासून.
नाही नाही मला हे पाहिजे, मला हे विचारायचं की वसंतदादा पाटील sangli चे मुख्यमंत्री होते पूर्वी, आता दुसरे समजा झाले तर Jayant Patil दुसरे मुख्यमंत्री होते. तर जयंत सॉरी वसंतदादा पाटलांचं राजकारण आणि जयंत पाटलांचं राजकारण म्हणजे त्यांच्या त्यांच्यासारखं हे काय करतील किंवा त्यांच्यापेक्षा उत्कृष्ट, हा, तर अशा पद्धतीने मला दोघांचं तुलनात्मक कोणी सांगू शकेल? हा
पूर्वी या sangli जिल्ह्यातून वसंतदादा मुख्यमंत्री म्हणून दादांनी महाराष्ट्राचा कारभार केला. त्यानंतर आता संधी जयंतराव पाटील साहेबांना उद्याच्या निवडणुकीत आलेले आहे आणि साहेब आमचे मुख्यमंत्री होणार याबद्दल तीळ मात्र काय कुणाच्याही आमच्या तालुक्याच्या जिल्ह्याच्या मनात शंका नाही. वसंतदादांच्या इतकं काम, वसंतदादांना मी त्यांच्या कामाला नावं ठेवतोय असं नाही, पण त्या काळानुसार आणि आत्ताच्या काळानुसार जी काय प्रगती, जी काय सर्व क्षेत्रातली पूर्वीचा काळ आणि आत्ताच्या काळाची तुलना केली तर त्यांच्या काळात त्यांनी केलेलं काम चांगलंच होतं, पण आत्ताच्या काळानुसार आत्ताच्या गरजेनुसार त्यांच्यापेक्षाही <clears throat> कितीतरी उजवं काम महाराष्ट्रात जयंतराव पाटील साहेब करणार याबद्दल काही शंका नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही मगाशी प्रश्न विचारला की अजितदादांच्या विषयी. अजितदादा हे एक असं आहे की Sharad Pawar साहेबांनी तुळस म्हणून ती रोप लावलं आणि ती कवच कुल्लीचं निघालं, कवच कुल्लीचं निघालं, आग अंगाची आग करणारं रोप निघालं, खास खुजलीचं निघालं.
कुठलं? अच्छा अच्छा, खास खुजली, खास खास खुजली.
हा, पण ती पवार साहेबांनी ऍक्च्युली तुळस म्हणून ती घरापुढे लावली होती, पण ती कवच कुल्ली निघाली. त्यात आता पवार साहेबांना दोष देण्यात काय अर्थ नाही, ते त्यांच्या मार्गाने गेले. आणि राहिला प्रश्न जयंतराव पाटील साहेबांचा, तर ह्या जिल्ह्यात अंगणवाडीतल्या लहान मुलापासनं, तरुणांच्या बसनं, वयोवृद्ध माणसांच्या बसनं, महिलांच्या बसनं, सगळ्या युवतींच्या पर्यंत प्रत्येक घटकात दारिद्र्य रेषेतला असू दे, गरीब असू दे, श्रीमंत असू दे, कुठल्याही स्तरातला, कुठल्याही घटकातला कोणी असू दे, प्रत्येक घटकाला न्याय देणारा नेता म्हणजे ह्या तालुक्यातला एकमेव Jayant Patil साहेब आहेत. कोणीही फडणवीस येऊ देत, अजित पवार येऊ देत, नाही स्वतः मोदी येऊ देत, इथं साहेबांच्या मतात एक पंधरा वीस मतात सुद्धा फरक पडणार नाही, साहेबांना पडणारी मतं पडणार. आणि आता तर अशी परिस्थिती आहे, आमच्या संपूर्ण तालुक्याला माहीत झाले की आमचे साहेब मुख्यमंत्री होते. माझं तर म्हणणं वैयक्तिक असं आहे की आमच्या तालुक्यातनं त्या फडणवीसला आणि अजित पवारला बळी पडून विरोधकांनी यावेळी उमेदवारी सुद्धा घेतली नाही पाहिजे. तालुक्याचा जर त्यांना स्वाभिमान अभिमान असेल तर जयंत पाटलांना बिनविरोधच निवडून दिलं पाहिजे आणि मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसवलं पाहिजे. ह्या तालुक्याचा आपला अभिमान स्वाभिमान आहे, त्यांना सद्बुद्धी देवानी द्यावी एवढी त्यांना मी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि साहेब मुख्यमंत्री होतील असा एक आशावाद व्यक्त करतो.
धन्यवाद. अ, आपण सगळ्यांनी फार अ, प्रतिक्रिया व्यक्त केल्या, पोटतिडकीने प्रतिक्रिया व्यक्त केल्या की Jayant Patil अ, मुख्यमंत्री होतील असं तुम्ही आशावाद व्यक्त केला. अ, अजित पवार हे अ, तुळशीचं रोपटं नाही तर ते खाज खुजलीचं रोपटं आहे असं तुम्ही म्हणालात. ईडीला घाबरणारे नेते नाहीत Jayant Patil, त्यांच्यावर त्यांच्या बँकेवर धाड टाकली पण तरीही त्यांना काही ईडीच्या का अधिकाऱ्यांना काही माहिती मिळाली नाही, अशा पद्धतीचा तुम्ही आशावाद अ, व्यक्त केलेला आहे. आणि जर Jayant Patil साहेब जर मुख्यमंत्री झाले तर ते खूप पूर्ण महाराष्ट्रामध्ये Islampur चं मॉडेल विकसित करतील अशीही तुम्ही अ, खात्री व्यक्त केलेली आहे. धन्यवाद.